संदीपराव, खरं तर मला कालच्या भूमिकेवर तुमच्या बोलायचं आहे. काल तुम्ही लिंगदेव गावात गेले, तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करून गेला का वाळीबा दादा येणारच नाही. खऱ्या अर्थाने अशा पद्धतीच्या गोष्टी घडू नये, कारण की हा अकोला तालुका क्रांतिकारक तालुका आहे. एखादा व्यक्ती जर चुकला तर त्याला भर चौकात जाब विचारणारा तालुका आहे. आणि आज आपण बघतोय संदीपराव, तुम्हाला तरी पटतं का? तुम्ही या लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आहेत संदीपराव. आणि मी प्रत्येक वेळेस दरवेळेस सांगतो का संदीप भाऊंकडे बघायचा दृष्टिकोन हा माझा प्रचंड वेगळा आहे. ती सत्य ती परिस्थिती मांडतात. आणि आज ह्या पत्रकारांना मी विनंती करतो का ह्या राज्यामध्ये 288 आमदार आहेत, अशा पद्धतीचं कृत्य गोरगरीब सामान्य जनतेला, शेतकऱ्यांवर कोणीच हात उचलायचं काम कोणी केलं नाही. मलाच विनंती आहे का ह्या तालुक्यातील पत्रकारांनी सांगावं का अशा लोकप्रतिनिधीवर कोणत्या पद्धतीने आम्ही कारवाई केली पाहिजे. आम्ही आमच्या पातळीवर आज इथं जे काही लिंगदेव गाव असेल किंवा कांदडी समाजातील सगळं समाज म्हणून त्यांनी जो काही इथं रस्ता रोको आंदोलन केलं त्याला पाठिंबा देण्यासाठी एक कार्यकर्ता म्हणून मी आज इथं उपस्थित होतो. जी काही आता पुढची दिशा सगळेजण ठरवतील त्यांच्यासोबत आम्ही राहणार आहोत.
नक्की दादा, काल तुम्ही जी बातमी बघितली त्यानंतर त्या बातमीमध्ये हा पण एक पार्ट बघितला असेल तर कोणताही पत्रकार त्या वाळीबा होलगीर यांच्या घरी गेलेला नाही.
नाही,
पण त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस गेलो नक्की परिस्थिती काय आहे ही खरी वाळीबांकडून जाणून घ्यायची होती.
मी तुमचा Rajyog News चॅनल दिवसातनं 4-5 वेळा चालतो आणि काल रात्री झोपताना मी तो चालला त्यावेळेस तुमची बातमी अशी दिसली टायटल का उद्या वाळीबा होळगीर यांच्या घरातला कोणताच सदस्य किंवा ते स्वतः तिथं उपस्थित राहणार नाही. त्यामुळं मी थोडासा प्रोग्राम आजचा पोस्टपोन केला होता, डिले केला होता अकोल्यात यायला, परंतु सकाळी अचानकपणे कळालं का आंदोलन होतंय आणि तुम्ही तिथं या, म्हणून मला थोडासा वेळ झाला.
नक्की दादा, दादा दादा नक्की राजयोगच्या निमित्ताने हा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे. पण मित्र, गेली 2 दिवसापासून माझा कार्यक्रम होता, परंतु लोक बोलत होते का तुम्ही कोणत्याही पद्धतीचं फुटेज या परिवाराचं घेतलं नाही. मी त्यांच्या घरी गेलो, त्यांची आई त्या ठिकाणी होती, त्यांची माता त्या ठिकाणी होती, त्यांची बायको त्या ठिकाणी होती, त्यांची सून डिलिव्हरी झालेली आहे, तिला दवाखान्यात आणलं होतं, ते बाळ रडत होतं, त्या घरच्यांची मानसिकता बोलायची कोणचीच नव्हती. मी वाळीबा यांना सुद्धा फोन केला तर त्यांनी सांगितलं मी डोंगरावर आहे अशा अशा ठिकाणी. मी त्यांच्याकडं त्या डोंगरावर गेलो, निम्म्या भागी जाऊन माझी गाडी टिकली, मी पुढे जाऊ शकलो नाही, नाही तर त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी खरं तर मी गेलो. आणि नक्की काय गोष्टी आहे ना ह्या खऱ्या मला त्यांच्याकडून जाणून घ्यायच्या त्याही लाईव्ह स्वरूपात. परंतु त्या परिवारांनी, त्यांच्या बंधूंनी, त्यांच्या मुलांनी, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं उद्याच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होणार नाही, परंतु आम्ही भयभीत झालेलो आहे, आमच्यावर मोठा दबाव आहे. परंतु दुसरी गोष्ट जर बघितली गेली, आज जे काय आमच्या परिवाराच्या दृश्य उघडले त्यावर आम्हाला मीडिया पुढे यायचं नाही, नाही तर मीडियामध्ये कोणताही व्यक्ती त्यांच्या कुटुंबापर्यंत गेला नव्हता. आणि राहिली दुसरी बाजू, आज काल आमदार किरण लहामटे यांना यांच्याविषयी जे जे लोक बोलली, जेवढे लिंगदेव गावामध्ये लोक असतील त्यांनी सांगावं का आम्ही एखादी बाईट दिली आणि ती लावली. आमदार लहामटेंच्या विरोधात सुद्धा आपण जी लावलेल्या लोकांच्या भूमिका होत्या त्या लावल्यात. आणि दुसरी गोष्ट, मला हे अपेक्षित होतं का कोणीतरी एखादा व्यक्ती लिंगदेव गावचा निघेल का तो व्यक्ती सांगेल की त्या व्यक्तीच्या कानसोळामध्ये मारल्यानंतर मी हे बघितलं.
मी खास त्याच्यासाठी गेलो होतो, नाही तर लिंगदेव गावचा या मीडियाच्या निमित्ताने सांगतो, लिंगदेवकर म्हणून काही जेवढ्या लोकांना मी या लाईव्ह डिबेटने बाईट घेतल्या, कोणाची बाईट कट केली फक्त कमेंट करा, मी त्या ठिकाणी येऊन माफी मागतो. मला हे अपेक्षित होतं, ज्या व्यक्तीवर ह्यो अन्याय झाला तो त्या व्यक्तीचं म्हणणं खरं काय आहे? खरंच त्यांनी आमदारांना काही म्हटलं होतं का? खरंच आमदारांनी त्यांच्या कानसुळात लावली का? कारण कोणी जर सांगायला तयार नाही, मग हे गावकरी घाबरताय का ही गोष्ट चुकीची आहे.